राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. दिवाळीचं फराळ संपत आलं आहे आणि थंडीची चाहूल लागली आहे. अशातच प्रत्येक घरात शरीराला पोषक ठरणारे डिंक घालून वेगवेगळे प्रकारचे लाडू केले जातात. तर आज आपण गूळ घालून उडीद डाळीचे पौष्टिक लाडवाची रेसिपी पाहणार आहोत. लाडू बिना पाकाचे असल्यामुळे बिघडण्याचा प्रश्नच नाही. तर सोप्या पद्धतीचे लाडू व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा की किती सोपे आहे.
त्यासाठी इथे मी एक मोठा बोल भरून पांढरी उडदाची डाळ घेतलेली आहे, एक मोठा बोल भरून किसलेला गूळ आणि अर्धा बोल साजूक तूप. तर तूप आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे प्रमाण अगदी योग्य होतं.
तुम्ही हे प्रमाण फुलपात्र, वाटी किंवा कपसंसुद्धा घेऊ शकतात. तर डाळ मी ओल्या कपड्याने पुसून स्वच्छ करून घेतली आहे, कारण उडदाच्या डाळीला थोडीशी पावडर असते, ती पावडर आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायची आहे.
तर जेवढी डाळ घेतलेली आहे तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे, म्हणजे डाळ आणि गूळ समप्रमाणात. डाळीच्या आणि गुळाच्या निम्मे आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. 50 ग्राम काजू, 75 ग्राम डिंक, 50 ग्राम बदाम आणि 50 ग्राम बेदाणे घेतले आहे. किंवा तुम्ही आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स घेतले तरी चालतील.
सगळ्यात आधी उडदाची डाळ परतून घेऊ. गॅस आपल्याला मीडियम किंवा लो ठेवायचा आहे. सतत चाळ देत सोनेरी रंग येईपर्यंत डाळ परतून घेऊ.
5-6 मिनिटांमध्ये डाळीला छान सोनेरी रंग आलेला आहे आणि भाजल्याचा खमंग वास येत आहे.
भाजलेली डाळ परातीत काढून घेऊ. रूम टेम्परेचरवर येईपर्यंत गार करून मिक्सरमधून थोडी जाडसर दळून घेऊ.
आता एक एक करून आपण सगळे ड्रायफ्रूट्स तळून घेऊ. त्यासाठी सगळं तूप मी कढईमध्ये घेतलं आहे. तूप मेल्ट झालं आहे. सगळ्यात आधी आपण डिंक तळून घेऊ. तर सगळा डिंक आपल्याला एकदम नाही टाकायचा आहे, थोडा थोडा डिंक घालायचा आहे. तूप जास्त असलं म्हणजे डिंक व्यवस्थित तळला जातो. हे बघा किती छान डिंकाच्या लाया फुललेल्या आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि छान आतपर्यंत डिंक तळू द्यायचा आहे. तळलेला डिंक आपण एका भांड्यात काढून घेऊ.
अशाच प्रकारे आपण थोडा थोडा डिंक घालून व्यवस्थित फुलेपर्यंत तळून घेऊ. आपल्याला एक काळजी घ्यायची, डिंक आतून कच्चा नको राहायला. आता ह्याच तुपामध्ये आपण बदाम तळून घेऊ. तळलेले बदाम आपण ताटात काढून घेऊ. काजू पण आपण ह्याच प्रकारे तळून घेऊ. काजू तळून झालेले आहे, ते पण ताटात काढून घेऊ. आता उरलेल्या तुपामध्ये बेदाणे घालून तळून घेऊ. बेदाणे तुपात घातल्यानंतर लगेच शेंगदाणेसारखे फुलून येतात. ते झाऱ्यावर काढून आपण तळलेले बेदाणे प्लेटमध्ये काढून घेऊ.
तर इथे डाळ भाजून झालेली आहे, डिंक तळून झालेला आहे, ड्रायफ्रूट्स पण तळून झालेले आहे. पण हे सगळे आत्ता गरम आहे. रूम टेम्परेचरवर येईपर्यंत आपण गार करून मगच मिक्सरमध्ये फिरवू.
तर डाळ गार झाली आहे,
ती आपण मिक्सरमधून किंचित रवाळ फिरवून घेऊ. आता तुम्ही जर डाळ जास्त असणार तर 2 बॅचमध्ये डाळ फिरवावी. तसेच ड्रायफ्रूट्स आणि डिंक पण गार झालेला आहे, तो आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर हे आपल्याला सगळं किंचित जाडसरच दळायचं आहे, अगदी बारीक नाही दळायचं आहे. बारीक जर दळले तर लाडू टाळूला चिटकतात.
तर डाळ मिक्सरमधून मी फिरवून घेतलेली आहे. दाणेदार लाडू करण्यासाठी डाळ आपल्याला रवाळच फिरवायची आहे. डाळीचं पीठ कढईत तूप न घालता चांगलं भाजून घेऊ. जरी डाळ आपण भाजून घेतली होती, आपल्याला डाळ फिरवून झाल्यानंतर पीठ 3 ते 4 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर सतत चाळ देत भाजून घ्यायचं आहे. भाजण्याचं कारण हे की उडीद डाळ जी असते ती थोडी चिकट असते आणि तसं हे उडदाचं पीठसुद्धा चिकटच असणार. आपल्याला लाडू करायचे ते पण दाणेदार. पुन्हा पीठ भाजले तर लाडू खरपूस होतात. त्यामध्ये डिंक घालतो, ड्रायफ्रूट्स घालतो, तर हे लाडू तोंडाला चिकटणार नाही. डाळीचं पीठ जास्त नाही भाजायचे, नाहीतर पिठाला कडवटपणा येईल. भाजलेलं पीठ आपण परातीत काढून घेऊ.
डिंक पण हाताच्या किंवा फुलपत्राच्या मदतीने क्रश करून घेऊ. तुम्ही मिक्सरमध्ये फिरवला तरी चालेल, पण एकदम लगदा होऊन जातो. याचे हे जे क्रंच असतात ना, खाताना, लाडू खाताना जेव्हा तोंडात येतात ना, खूप छान चव लागते याची. आता पुढच्या प्रोसेसमध्ये पुन्हा आपण मिक्सरचा जार घेऊ. त्यामध्ये घालूया आपण हे तळून घेतलेले काजू आणि किंचित जाडसर मिक्सरमधून फिरवून घेऊ. काजू किंचित मी फिरवून घेतलेले आहे. आता यामध्ये घालूया आपण हे तळलेले बदाम. तर इथे काजू आणि बदाम मी फिरवून घेतले आहे. भाजलेलं पीठ आहे, यामध्ये आपण घालूया हा गूळ. गूळ आपल्याला मात्र सुरीने किंवा किसणीवर किसून घ्यायचा आहे. आता हे गूळ आणि उडदाच्या डाळीचं पीठ आहे, हे हाताने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला याचा पाक वगैरे काहीही बनवायची आवश्यकता नाही आहे. हे मिश्रण मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे आपण एकदा पुन्हा किंचित मिक्सरमधून फिरवून घेऊ. आता हे मिश्रण जास्त आहे तर आपण 2 बॅचमध्ये फिरवून घेऊ. तर मी हे डाळ आणि गूळ मिक्सरमधून फिरवून घेतले आहे. आता यामध्ये घालूया आपण हे काजू आणि बदाम जे मिक्सरला बारीक केले होते ते घालू. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बेदाणे घेऊन हे पण फिरवून घेऊ. एक 10 ते 12 बेदाणे मी वरती लावण्यासाठी ठेवलेले आहे.
उरलेलं तूप घालू, जाडसर फिरवून घेतलेले बेदाणे घालू.
आता तूप, पीठ आणि बेदाणे हे आपण सगळे हाताच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. खूप छान लाडू होतात आणि अतिशय सोप्या पद्धतीने आहे. खूप कमी साहित्यामध्ये हे लाडू बनवून तयार होतात.
तळलेला डिंक घालून पुन्हा व्यवस्थित एकजीव करून घेऊ.
पीठ दोघी हाताच्या मदतीने अशा प्रकारे एकसारखं करून घेऊ. असं केल्यामुळे पिठाला तूप सुटतं.
हे बघा, बाइंडिंगसुद्धा किती छान आलेली आहे आणि लाडू पण वळल्या जात आहे. जर लाडू वळल्या जात नसणार तर किंचित 2 ते 3 चमचे तूप गरम करून घालून घ्यावे आणि व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यावे.
वरतून लावण्यासाठी बेदाणे आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहे.
आता आपण हव्या त्या आकाराचा लाडू वळून घेऊ. लहान मोठा तुम्हाला हवा तसा लाडू तुम्ही वळू शकता. आता लाडू वळतानाच आपल्याला यावरती ठेवायचा एक बेदाणा आणि 2-3 पिस्त्याचे काप घेऊन हे बघा अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित लाडू वळून घ्यायचा आहे. बघा किती छान दाणेदार लाडू वळला गेलेला आहे.
तर अशाच प्रकारे आपण एक एक करून सगळे लाडू वळून घेऊ. तर इतक्या साहित्यात 23 लाडू बनून तयार झालेले आहे. एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवल्यास 1.5 महिना हे लाडू छान राहतात. तुम्ही सुद्धा या प्रकारचे लाडू नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.